शेतकरी लोक काही आम्हाला इथे दिसलेले नाहीत, कारण शेतकरीच्या खात्यात अजून पैसे आले नसल्यामुळे ते आले नसतील.
अजून काही पैसे जमा नाहीत. नुसतं सरकार आश्वासन देते की पैसे जमा व्हायलेत, असं व्हायले, तसं व्हायले.
येत्या काही दिवसांमध्ये दिवाळी हा सण मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात येणार आहे आणि त्या निमित्तानं जालन्यामध्ये आझाद नगर या भागामध्ये हा फटाका स्टॉलचं मार्केट या ठिकाणी आहे आणि आपण या ठिकाणी पाहू शकता की मोठ्या प्रमाणामध्ये जे फटाका स्टॉलचे दुकान आहे ती या ठिकाणी ताटल्याचे आपल्याला पाहायला मिळते. अगदी काही दिवसांवरच दिवाळी आलेली आहे आणि त्या निमित्ताने ही फटाका मार्केट या ठिकाणी सध्या स्थितीमध्ये असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. यावर्षी मोठा पाऊस झालेला आहे, अतिवृष्टी झालेली आहे आणि त्यामुळे जे प्रत्येक मार्केटवर याचा फटका बसल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीत त्यामुळे कुठेतरी जे ग्राहक आहेत या ठिकाणी नसल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी मोठ्या संख्येने दुकानं या ठिकाणी थाटल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र जी ग्राहक आहेत ती या ठिकाणी कमी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी जी काही जी बाजारपेठ आहे ते बाजारपेठेमध्ये ग्राहकाची मंदी असल्याचं आपल्याला या ठिकाणचं पाहायला मिळतंय. काही ग्राहक या ठिकाणी आहेत, काही दुकानं या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. सध्या स्थितीमध्ये आपण या ठिकाणी पाहू शकता की जी ग्राहक आहेत ती कमी प्रमाणात दिसून येतात. अगदी काही दिवसांवरच दिवाळी येऊन ठेपलेली आहे आणि त्या निमित्ताने हा फटाका मार्केट या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये दुकानं या ठिकाणी थाटल्याचं पाहायला मिळतंय. काही व्यापारी आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. दादा, काय सांगणार, यावर्षी दिवाळी मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे, मात्र अतिवृष्टी झालेली आहे, कसा परिणाम वाटतोय धंद्यांवर?
नाही, याच्यावर तर परिणाम पडणार नाही साहेब. जे हा पाऊस पडला कालच्या पावसामुळे तर फारच परेशानी झालेली आहे आणि याच्यावर धंद्यावर तर परिणाम पडणारच आहे साहेब. हा.
सध्या ग्राहक कसे आहेत, काय सांगणार आहे?
नाही, ग्राहक तर फार थोडे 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 येतात. काय आता अजून यायला तर हे नाही, जे जशी गिरायकी आम्हाला गेल्या वर्षी पाहिजे होती तशी आहे नाही अजून. काय ते परिणाम त्या पावसामुळे परिणाम व्हायला.
प्रामुख्याने कोणती कोणती फटाके आपल्याकडे उपलब्ध आहेत, काय त्यांची रेट आहे?
आमच्याकडं सगळे लहान मुलाचे यांचे सगळे फटाके उपलब्ध आहे. रंगीबेरंगी लहान मुलाचे, मोठ्यांचे सगळे फटाके आमच्याकडं उपलब्ध आहे.
काय सांगणार दादा, या ठिकाणी बसलात, काय सांगता येणार यावर्षी?
सध्याच्या परिस्थितीला कालच्या पावसामुळे आम्ही लाखोचा माल भरलाय आणि शेतकरी लोक काही आम्हाला इथे दिसलेले नाहीत, कारण शेतकरीच्या खात्यात अजून पैसे आले नसल्यामुळे ते आले नसतील असा एक माझा अंदाज आहे. मग आता सध्याच्या परिस्थितीत आम्ही तर फार परेशान आहे. आहे सो धंदा आहे, पण जसं मार्केट चालायचं तसं नाहीये, हे आमचं म्हणणं आहे, बाकी काही नाही.
निश्चितच आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये जे मार्केट आहे या ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे, मात्र या ठिकाणी ग्राहकांची मंदी देखील पाहायला मिळते. काही ग्राहक या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. दादा, काय सांगणार, कशी परिस्थिती यावर्षी?
परिस्थिती खूप बिकट आहे सर. आणि आता पाऊस पडल्यामुळं, अतिवृष्टीमुळं आणि कोणाजवळ पैसे नसल्यामुळं आता मी दरवर्षी 1.5-2 लाख रुपयाचा माल भरतो, फक्त 24,000 बिल झालं माझं आज. म्हणजे खूप विकतो नाही विकतो, पैसा नसल्यामुळं गिऱ्हाईक घेत नाही, वातावरण असं आहे, त्याच्यामुळं काही विकते की नाही विकते त्याची गॅरंटी नाही ना.
वातावरण खराब असल्यामुळे ते माणसाला भीतीचे वातावरण झालेलं आहे.
हो,
सकाळपासून किती ग्राहक या ठिकाणी आले आहेत?
सकाळपासून आता आम्ही आता चालू एक तास झाला, त्याचं काही सांगता येणार नाही आम्हाला. पण आता आम्ही 1 लाख रुपयाचा माल नेतो दरवर्षी, 1.5 लाखात नेतो. आज फक्त आम्ही 25,000 माल घेतले. हो.
काय सांगणार दादा, अतिवृष्टीचा काही फटका आहे का?
लय फटका आहे मोठा शेतकऱ्याला, लय मोठा फटका आहे. अजून काही पैसे जमा नाहीत, नुसतं सरकार आश्वासन देते की पैसे जमा व्हायलेत, असं व्हायले, तसं व्हायले, नुसत्या बातम्या चालू आहेत लावी अशा तशा, पण काहीच नाही. अजून शेतकऱ्याच्या खात्यावर एक रुपया बी जमा नाही झालेला, कोणचाच नाही, अनुदान नाही, पीक विमा नाही, पूरग्रस्ती नाही, कोणचंच नाही.
निश्चितच या ठिकाणी आपण पाहिलं की यावर्षी अतिवृष्टी झालेली आहे आणि या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांना मोठा फटका बसलेला आहे आणि त्याचबरोबर आता जे फटाका मार्केट असेल किंवा इतर जे मार्केट आहेत, व्यापारी आहेत, त्यांना देखील या पावसाचा देखील मोठा फटका बसलेला आहे आणि त्यामुळे आता सद्यस्थितीमध्ये ही सद्यस्थिती परिस्थिती आपल्याला या ठिकाणची पाहायला मिळते. अजय गाढे, lok shevay Marathi, Jalna.